अगदी मोजक्या साहित्यामध्ये मी आज उपवासाची साधी सोपी तीन पदार्थ आहेत त्याची थाळी बनवली आहे. तर हे खायला एकदम चविष्ट पण आहे, तसंच हलकं फुलकं आहे, अजिबात ॲसिडिटी वगैरे होत नाही आणि कमी साहित्यामध्ये छान अशी तयार होते. बटाट्याची भाजी आणि मी इथं धिरडे बनवलेत, घावणंही म्हणतात, कोणी आंबोळी म्हणतात, त्याबरोबर गोडामध्ये श्रीखंड बनवलेला आहे. चला तर मग रेसिपी पाहूयात. सुरुवातीला आपल्याला इथं श्रीखंड बनवायचं आहे. तर दही मी एकदम छान असं विरजू लावून घेतलेलं आहे अगोदरच. ते दही आता आपण एका खाली पातेलं घ्या, त्या चाळणी घेऊन त्यावरती एक कापड टाका, सुती कापड, आणि त्यामध्ये दही घाला. तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये श्रीखंड बनवायचं आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही इथे दही घेऊ शकता. दही खूप जास्त आंबटवालं घेऊ नका, ताजंवालं दही घ्या. तुम्हाला जर दुसऱ्या दिवशी सकाळी श्रीखंड हवा असेल तर पहिल्या दिवशी एक चार पाच तास अगोदर दही विरजत ठेवा. विरजतल्यानंतर लगेच तुम्ही अशा प्रकारे एका कपड्यामध्ये छान घट्टसर दही यामध्ये घालून घ्या. कपड्यामध्ये घालून तुम्ही मी इथं व्हिडिओत दाखवत आहे ना, अशा प्रकारे एक छान गाठ लावून घ्या. मी इथं सुती कापडाला छान अशी गाठ लावून घेते आहे. म्हणजे याच्यामुळं काय होते, दह्यामधलं जे जास्तीचं पाणी आहे तो पाणी निघून जाईल आणि आपल्याला श्रीखंड आंबट होऊ नये यासाठी म्हणून इथे एक टीप आहे. अशा प्रकारे मी इथे चमच्याला छान असं आतमध्ये चमचा घालून अडकवून घेतले ते पोटली. आणि हा मोठा ग्लास आहे, किमान अर्धा लिटरच्या वरी या ग्लासमध्ये पाणी मावतं, इतका मोठा ग्लास आहे. त्यामध्ये मी अशा प्रकारे चमच्याच्या मदतीने अगदी अलगद वरी दही ठेवून ते दही मी इथे फ्रीजमध्ये ठेवले. ह्याच्यामुळे रात्रभर पूर्ण दही एकदम छान असं त्यातलं पाणी निघून जातं, ते ग्लासमध्ये पडतं आणि फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं काय होतं, दही अजिबात आंबट होत नाही. त्यासाठी मी ते बाजूला ठेवून देऊन आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पुरेशी साखर घ्यायची आणि त्यामध्ये विलायची घालून मिक्सरवरती फिरवून घ्यायचे. तुम्ही इथं पाहू शकता मी छान असं फिरवून घेतले, एकदम बारीक पावडर करून घेतले. त्यातलं तुम्हाला ज्या प्रमाणात साखर हवी ते तेवढी तितकी घ्या. दुसऱ्या दिवशी तुम्ही इथे पाहू शकता काही वेळाच्या नंतर किमान बारा तासाच्या नंतर त्यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते पूर्ण ते ग्लासमध्ये पडलेलं आहे. तरी मला थोडंसं ओलसर वाटले नाही, मी परत एक वेळा छान असं हाताने प्रेस करून घेतले. जे एक्स्ट्रा दुसरं जे पाणी आहे ते पण निघून गेलेलं आहे. तुम्हाला मी इथे गाठ सोडून दाखवते वस्त्रामधले, तुम्ही इथे पाहू शकता एकदम दह्यातलं पूर्ण पाणी गेलेलं आहे. एकदम सॉफ्ट मऊ एकदम छान असा गोळा तयार झालेला आहे. जर दह्यातलं पाणी जर पूर्णपणे गेलं नाही तर आपण जेव्हा श्रीखंड बनवतो ते श्रीखंड एकदम पातळ होऊन जातं. त्यासाठी पूर्ण पाणी गेलं पाहिजे असे आपण इथे बांधून ठेवायचं.
आता ज्या मिक्सरमध्ये आपण साखर दळून घेतली होती त्याच मिक्सरमध्ये मी इथे आपलं जे दह्याचं जे गोळा आहे त्यामध्ये घालून परत एक वेळा, फक्त दोन वेळा झिगझॅगमध्ये छान फिरवून घेते. खूप जास्त वेळ फिरवू नका, कारण डब्बा जर मिक्सरचा गरम झाला तर पुन्हा पातळ होऊ शकतं. हे पहा, मी इथं फिरवून घेतले. यामध्ये मी कोणताही फ्लेवर ॲड केलेला नाही, फक्त विलायची यामध्ये घातलेली होती. तुम्ही इथं स्ट्रक्चर पाहू शकता, मी तुम्हाला जवळून दाखवते. हे पहा, एकदम परफेक्ट आहे, म्हणजे पातळ नाही अजिबात. आणि आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवून घेऊयात. बटाट्याची सुकी भाजी करून घेऊयात. त्यासाठी पॅनमध्ये थोडंसं तेल घाला, त्यामध्ये जिरे घालून हिरव्या मिरच्याचे काप घातलेले आहेत. बारीक असं हिरव्या मिरच्या चिरून घेऊन त्या घालून त्याबरोबरच कढीपत्तासुद्धा बारीक कट करून घेतला आहे आणि तो यामध्ये घालून तेलामध्ये मिरच्या छान भाजल्या पाहिजे असं आपण इथे परतून घ्यायचा आहे, कारण मिरची जर कच्ची राहिली तर थोडासा कच्चा फ्लेवर येतो, त्यासाठी तसं राहू नये म्हणून व्यवस्थित छान भाजून घ्या. त्यानंतर थोडीशी यामध्ये हळद घातलेली आहे, त्याबरोबरच धने जिरे पूड थोडीशी घालायची आणि तेही एक वेळा छान असं परतून घ्या. पूर्ण एकत्रित छान असं मिक्स होईल. त्यानंतर यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं उपवासाचं आणि तेही एक वेळा छान असं मिसळून घेऊयात. आणि बटाटे उकडून घेतलेले होते ते यामध्ये घालून आता एकदा छान असं मिसळून घ्यायचं आहे. आधी मीठ घातल्यामुळं काय होतं, आपण पूर्ण मिक्स केल्याच्यानंतर त्यामध्ये जर मीठ घातलं तर ते काही वेळास बटाट्याची सुकी भाजी करताना काय होतं, कुठं लागतं कुठं लागत नाही, म्हणून मी शक्यतो तेलामध्येच थोडंसं मीठ घालते, त्यानंतर बटाटे घालते, म्हणजे एकत्रित छान असं मिसळलं जातं मसाला. फक्त एक अर्धा मिनटं झाकण लावून ठेवलेले आहे, कारण सुकीच भाजी हवी आहे आपल्याला. छान असं भाजी तयार आहे, तुम्ही इथं पाहू शकता. लसूण नाही, कांदा नाही, एकदम साधी सोपी आणि चविष्ट लागते, तुम्ही ट्राय करू शकता. आता आपण हे बाजूला काढून घेऊयात. मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं आहे, यामध्ये पाववाटी साबुदाणा आहे, ही वाटी लहान आहे आणि ही जे आहे भगर आहे, वरई म्हणतात ते आहे. ज्या वाटीने तुम्ही साबुदाणा घेतलात त्या वाटीने जितका साबुदाणा घेता त्याच्यापेक्षा दुप्पट, अर्धी वाटी साबुदाणा घेतला तर एक वाटी भगर किंवा वरई म्हणतात ते घे घ्या इथं आणि ते मिक्सरमध्ये छान असं फिरवून घ्या. आता भगर आणि साबुदाणाचं प्रमाण कसं ठेवायचं, साबुदाणा कमी भगर आणि जास्त. एक वाटी भगर असेल तर पाव वाटी साबुदाणा घेतला तरी चालेल. मिक्सरवरती छान फिरवून घ्या. मी इथं फिरवून घेतले, तुम्हाला दाखवते. एकदम छान अशी पावडर त्याची तयार झालेली आहे. आता आपण हे पूर्ण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि मिक्सरमध्ये अगदी सहज छान असं बारीक तयार होतं. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात.
यामध्ये दही घालायचं आहे. मी इथे सुरुवातीला अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. हे दही पण ताजंच आहे, खूप जास्त आंबट नाही आहे. तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही ताकही घेऊ शकता. छान असं मिसळून घ्या. कमी आहे म्हणून मी परत इथे अजून अर्धी वाटी दही इथे घालत आहे. लागेल तसं थोडं थोडं दही घालत आपल्याला हे मिक्सचर तयार करून घ्यायचं आहे. पूर्ण मिक्सचर इथं तयार करायला मला इथे एक वाटी दही आणि त्याबरोबरच एक वाटी इतकं पाणी लागलेलं आहे. हळूहळू लागेल तसं थोडं थोडं घालत एकदम छान असं मी इथे तयार करून घेतलं आहे. आपल्याला अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे म्हणजे खूप जास्त दाटसर राहू नये आणि खूप जास्त पातळही राहू नये. अशा प्रकारे तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहताय ना, असंच टेक्स्चर हवं आहे आपल्याला. आता यावरती झाकण ठेवून किमान एक अर्धा तास आपण बाजूला रेस्ट देऊयात. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही आदल्या दिवशीसुद्धा करून घेऊ शकता आणि फर्मेंट करून घेऊन दुसऱ्या दिवशी बनवू शकता. इथे मी इन्स्टंट तेव्हाच्या तेव्हाच बनवत आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि त्याबरोबरच मी इथे इनो घेतलेला आहे, ते यामध्ये घालून घेऊयात आणि एक वेळा छान असं मिसळून घ्या आणि एकसारखं असं एकाच ह्याच्यामध्ये सर्कलमध्ये मिसळत राहा. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही इथे बघू बघू शकता छान असं एअर बबल्स आलेले आहेत आणि फ्लफी झालेलं आहे. तर गॅसवरती एक पॅन ठेवून गॅसचा फ्लेम थोडंसं मंद ठेवा, म्हणजे आपण हे मिसळूजेपर्यंत ते पॅन गरम होईल. गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये तूप किंवा तेल घाला आणि एकदम छान असं लावून घ्या. नॉनस्टिकचं पॅन असेल डोशाचा तर एकदम छान असं तयार होतील. नॉनस्टिकच्या पॅनवर छान असं तेल लावून घेऊन त्यामध्ये हव्या त्या आकारामध्ये आपण इथे घावणे बनवून घेऊयात. डोसे म्हणू शकता, घावणं म्हणतात, आंबोळी म्हणतात, जिकडे जसं बा म्हणजे बोलीभाषा आहे तसे म्हणतात. आता थोडंसं फ्लेम वाढवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी इथे दोन पळी इतकं छान असं घातलेलं आहे पीठ. झाकण लावून आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजूकडून एकदम छान असं भाजलेलं पाहिजे. तुम्ही इथं पाहू शकता लालसर रंगही खूप छान आला आहे आणि एकदम क्रिस्पी करारी डोसे तयार आहेत घावणे. आता आपण असे पूर्ण बनवून घेऊया. तिथे तुम्ही इथे पाहू शकता एकदम सुपर झालेलं आहे. क्रंची असतात हे थोडेसे आणि खायलाही चविष्ट असतात. अगदी सोपे, घरी असलेल्या साहित्यामध्ये होणाऱ्या ह्या तीन रेसिपीज आहेत. या नवरात्रीच्या उपवासामध्ये तुम्ही ह्या रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि सर्वांना आवडतील. आणि हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.